हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्वजण? तर इकडं रानात आलते बघा. तर इथं बोरं जे लागले दिसली बारीक बारीक, काही छोटीच आहेत बरं का. चला म्हणलं बोरं घेऊया. तर रानात आलं, तिकडं जनावर बांधलेत बघा. तर तुम्हाला सांगते, आज सकाळ सकाळ का नाही गॅस संपलाय बघा. स्वयंपाकाला लागायला लागले होते, ह्यांना बी डबा द्यायचा होता, तर गॅस संपला. त्यामुळं आज चुलीवर स्वयंपाक करावा लागला. त्यामुळे लई वडाताण झाली, ह्यांना कामावर बी जायला उशीर झाला. तर आता स्वयंपाक ही करायला चालू आहे बघा माझा. तर ह्यांना पटकन डबा करून दिला बरं का. राहिलेला स्वयंपाक आता मला करायचा आहे, का तर मी इकडं रानात गेलते, जनावर बांधण्यासाठी गेलते. तर आता आले आणि आणखीन स्वयंपाक झाल्यानंतर मला रांगोळी काढायची या, गणपतीची आरती करायची, पूजा करून घ्यायची. तर चला मी आता पटकन स्वयंपाकावरून करून घेते. तर इकडं बघा काही सरांनी कशी चपाती लाटलेली, लाटून तिची तिनं भाजत होते. तर मी म्हणलं राहू दे, मी भाजते तुला पोळण. तर बघा सरांनी कशी चपाती लाटली आणि इकडे बसले बघा आणखीन लाटत. तिला म्हणलं लाटू नको, राहू दे, तर ऐकणं झाले. स्वरा, काय स्वरा?
काय?
कशी झालेत केसही? भांग पडायचा. बसले इथं. हो का, इथं घेतलेलं तिनं जेवायला तसंच ठेवलंय आणि इकडे ही चपाती लाटत बसले बघा. तर झाले माझं तर स्वयंपाक करून, एक चपातीच राहिले होते. तर हिनं घाई लावले की माझी चपाती भाज, माझी चपाती भाज म्हणून, त्यासाठी ठेवलंय तसंच लाटायची. तर चला आता लाटून घेते. स्वरा, दे इकडं माझ्याकडे ती पीठ दे माझ्याकडं.
ते काय, इथे काय? रांगोळी काढली मम्मीनं. आता पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवू का. अशा पैकी रांगोळी काढायचं झालंय. आता याच्यात काय कलर टाकून काय करायचं का मम्मी? आ?
रांगोळी डिझाईन काढायची.
डिझाईन काढायची का? त्यांना हो का, मम्मी तर रांगोळी काढायला लागली. पांढऱ्या रांगोळीनं इथं गोल करायला लागली बघा का. आता कुठला कलर देणार आहे मम्मी?
रांगोळी काढून झाली बरं का. आता आरती करायला चालू करणार आहे. तर स्वरा म्हणायला लागली की मीच आरती करते म्हणून तिनं का ताट घेऊन लगेच तयार व्हायला लागली. का तर तिला वाटते आम्ही तिला करू देणार नाही, त्यामुळं. तर आता यश द्यायला लागलाय तिला कापूर पेटवून. तर बघा हिची घाई कशी चालू आहे. तर चला आता आरती करून घेतो.
आज का नाही जास्त ऊन झालंय बघा, जास्त म्हणजे दररोजच्यापेक्षा जास्त ऊन पडले आज. त्यामुळं जास्त बी उशीर नाही बरं का झालेला. मला वाटते 11 वाजले असतील. हां, 11च वाजलेत बघा. तर बघा किती ऊन पडलं आहे का, जास्त ऊन पडलं आहे. तर इकडं आणून बांधले हिला सावलीला पाणी पाजून. तर आता दुसरे राहिले ते आणखीन जनावरं रानात, त्यांना आणायचं पाणी पाजून बांधायचं आहे. तर चला आता म्हणलं सकाळ सकाळ म्हणलं बाकीची कामं सोडली मी, पहिले म्हणलं ह्यांना सावलीला आणावं का, तर लईच ऊन पडले आणि लई धापा द्यायला लागली जनावरं. तर चला म्हणलं आणावे त्यांना. तर चला आता ब्लॉगला इथंच एंड करते. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया नंतर. चला सर्वांना बाय.